नमस्कार, मराठीस्वादमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवूयात कारल्याची भाजी. बऱ्याचदा असं होतं की कारल्याची भाजी कडू लागते म्हणून बरेच जण खात नाहीत. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी केली तर बिलकुल कडू लागणार नाही, छान खमंग लागेल आणि बनवायलाही अतिशय सोपी आहे. सर्वात आधी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. गॅस अजून ऑन केलेला नाही. त्याच्यामध्ये मध्यम आकाराचे 3 कारले ह्या पद्धतीने कापून घ्यायचे. त्याला अर्धा चमचा मीठ व अर्धा चमचा हळद लावून घ्यायची. प्रत्येक कारल्याच्या कापाला ही हळद आणि मीठ लागणं आवश्यक आहे. हवं तर तुम्ही हातानेही लावू शकता. तर आता आपण व्यवस्थित लावून घेऊया याला आणि ह्याच्यावर टाकूया आपण एका लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे ह्याच्यामधला कडूपणा चालला जाईल आणि ह्या भाजीची चवही छान येईल. आता एका हाताने असे व्यवस्थित लावून घ्यायचे, म्हणजे शिजताना सर्व काप एकसारखे शिजले जातील. ह्याच्यावर ठेवूया झाकण. आता गॅस आपण सुरू करूया आणि एकदा कढई तापली की गॅस एकदम लो करायचा आणि 3 ते 4 मिनटं हे छान शिजू द्यायचं. हे कारल्याचे काप नरम पडले की समजायचं शिजलेले आहेत. कधी कधी जाड कापले गेले तर मग एखादा मिनटं कमी जास्तही लागू शकतो. फक्त ह्याच्यावर झाकण ठेवणं आवश्यक आहे. झाकण ठेवल्यामुळे आणि लिंबाच्या रसामुळे ह्याचा पूर्ण कडूपणा चालला जातो. अगदी ह्या स्टेजलासुद्धा तुम्ही हे कारले खाल्ले तर बिलकुल कडू लागणार नाहीत आणि 3 ते 4 मिनटातच आपले कारले असे शिजून तयार होतात. आता आपण हीच कढई धुवून घेऊया स्वच्छ. त्याच्यामध्ये घालूया 2 मोठे चमचे तेल. तेल छान तापलं की अर्धा चमचा मोहरी घालायची, 8 ते 9 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं जिरं आणि आलं ह्याचं मी असं कुटून वाटण केलेलं आहे, हे टाकूया ह्याच्यामध्ये. थोडं जाडसरच कुटून घ्यायचं. लसूण भाजत आला की एक मोठा कांदा बारीक चिरलेला घालायचा, 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घालायची. ही भाजी करताना कांद्याचा वापर थोडासा जास्त करायचा, म्हणजे भाजीला चव छान येते. आता आपण कांदा छान शिजवून घेऊ. कांदा भाजत आला की एक बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो भाजला की अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालूया. आता तुम्हाला किती तिखट भाजी हवी आहे त्यानुसार तुम्ही मिरची पावडरचा उपयोग करा. आता जे आपण शिजवून ठेवलेले कारल्याचे काप आहेत ते घालायचे.
आणि बस अर्धा ते 1 मिनटं छान शिजू द्यायचं ह्याला. आपले काप शिजलेलेच आहेत, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही ह्या भाजीला शिजायला. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलं आहे मी. तुम्हाला हवं असेल तर गरम मसाल्याचा वापर करा किंवा नाही केला तरी भाजी छान लागेल. बस थोडंसं झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढायची. आपली एकदम चवदार कारल्याची भाजी तयार आहे. ही बिलकुल कडू लागणार नाही आणि बनवायला अगदी सोपी आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. तुम्हाला जर कारल्याची भाजी आवडत नसेल तर ह्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बिलकुल कडू लागत नाही. तर ह्या पद्धतीने ही भाजी नक्की बनवून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.